Welcome back to my YouTube channel Jai Maharashtra public. आज आपण आलो आहोत पुण्यामध्ये असलेले निसर्गरम्य मंदिर आहे. हे मंदिर शिवला समर्पित आहे. तसेच हे मंदिर राम, लक्ष्मण, सीताला सुद्धा समर्पित आहे. कारण वनवासाच्या जेव्हा राम, लक्ष्मण, सीतांचा वनवास होता 14 वर्षाचा, तेव्हा त्या काळात त्यांनी इथंसुद्धा वास्तव्य केलेलं होतं. म्हणून हे मंदिर त्यांनासुद्धा समर्पित आहे. ह्या मंदिराचा स्पेसिफिकली एक टायमिंग आहे. प्लीज तुम्ही त्या टायमिंगच्या आतमध्येच या. त्याचा टायमिंग काय आहे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे आणि लोकेशनसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही ज्या टायमिंगला मंदिरात आलो, जस्ट आम्ही मंदिराच्या गेटमध्ये एंट्री केली आणि लगेच फाटक बंद झालं. कुणालाही त्यानंतर एंट्री दिली नाही, जे की मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. तर एक स्पेसिफिकली टाईम असतो, मी तुम्हाला सांगणारच आहे टाईमसुद्धा. आम्ही मंदिराचे दर्शन घेतले. खूप असं सुंदर असं मंदिर आहे, निसर्गरम्य असं मंदिर आहे. आजूबाजूला तलाव आहे, जसं की मी तुम्हाला दाखवत आहे की त्या तलावात जस्ट आम्हाला मासा दिसलेला, तर मी ते थोडं झूम करून बघत होते. तर तिथं पूर्णपणे तलाव आहे आणि तिथं इतकं सुंदर असं मंदिर आहे. असं मनाला असं पॉझिटिव्ह फील करणार आहे. जसं मी तुम्हाला नेहमीच म्हणते की प्रत्येक मंदिरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, जे की ती फील होत असते. आम्ही सुद्धा फर्स्ट वेळाच या मंदिरात आलेलो होतो. आम्हाला सुद्धा माहीत होतं, बट आम्ही कधी गेलो नव्हतं. लाडो आम्ही सगळेच फर्स्ट वेळा आलेलो. तर हे खूप असं म्हणजे खूप जुनं मंदिर आहे. तर इतकं जुनं मंदिर आहे, तुम्ही की पाहू शकतात की किती निसर्गरम्यामध्ये असलेले हे मंदिर आहे. आम्ही दर्शन घेतलं आणि जस्ट बाहेर आलो. तुम्ही पाहू शकतात की आजूबाजू बिलकुल गर्दी नाही, कारण की कुणालासुद्धा एंट्री दिलेली नव्हती. जे जे फक्त फाटकच्या आतमध्ये होते त्यांनाच एंट्री, त्यांना दर्शनासाठी आतमध्ये पाठवलेलं होतं. बाकी कुणाला दर्शनासाठी पाठवलं नाही. कित्येक जण बाहेर गेटच्या बाहेरच होते, कुणालाच एंट्री दिलेली नाही. आम्ही दर्शन घेतले आणि लाडोनीसुद्धा दर्शन घेतले. तिकडनं जाण्याची तर मुळीच इच्छा होत नव्हती. हे मंदिर आपल्या पुण्यातच आहे आणि नेमकं हे मंदिर कुठं आहे तुम्हाला सगळे मी इन्फॉर्मेशन पुढं सांगणारच आहे. मी तुम्हाला जस्ट मंदिरातून आम्ही दर्शन करून आलो, तुम्हाला दाखवत आहे. बघा, हे किती सुंदर असं मंदिर आहे. मधोमध तळ्याच्या मध्ये असलेले हे मंदिर आहे, शिवचं मंदिर आहे. पण हे मंदिर राम, लक्ष्मण, सीता यांना सुद्धा समर्पित आहे.
आम्ही जस्ट फोटो काढतच होतो, फोटो काढतच होतो, पण तिकडचे जे होते मेन तिकडं जे असतात सेवेकरी, ते आम्हाला म्हणत होते, चला लवकर बाहेर चला, लवकर बाहेर चला. पण आमची इच्छाच होत नव्हती जायची. त्यांना म्हटलं, काका 2 मिनटं, फक्त 5 मिनटं करत करत आम्ही इतकं शूट केलेलं आणि बाकीच्यांनासुद्धा ते बाहेरच पाठवत होते, पण बिलकुल जायची इच्छा नव्हती. तरी पण मी तेवढ्यात तेवढं नाही का पटदिशीन असं झूम करून असं शूट केलं की तुमच्यासोबत शेअर करू की तुम्हीसुद्धा नक्की एकदा भेट द्या आणि तुम्हालासुद्धा खूप भारी वाटेल, इतकं छान वाटेल ना, खूप छान वाटेल. फोटो तर इतकं छान येतात ना, तुम्ही पाहू शकतात. आपला साधाच कॅमेरा आहे तरी पण फोटो असे HD म्हणजे त्याची काही लिमिटच नाही, इतकी सुंदर फोटो येत होते तिथं. आणि तिथं एक मोठा हत्ती होता, असं वेलकमलाच होता म्हणजे स्टार्टिंगला. तर तिथंसुद्धा लाडूसोबत आम्ही थोडे फोटो काढले. आणि तरी पण तिकडचे जे सेवेकरी म्हणत म्हणत होते की बाकीचे सुद्धा म्हणजे जे होते आतमध्ये ते थोडे काढत होते. म्हटलं आपण पण थोडे काढूनच घेऊया, आता आलो तर घेऊया म्हटलं काढून. तर आम्ही जस्ट थोडं शूट केलं तिकडचं. आणि जेव्हा तुम्ही तिकडं जाल ना मंदिरामध्ये, इतकं निसर्गरम्य मंदिर आहे, डोंगराळ भाग आहे, हिरवंगार वातावरण आहे, मन असं प्रसन्न होणार की तुम्हाला जायची इच्छा नाही होणार. तुम्ही बघू शकतात की तळ्याच्या मधोमध हे मंदिर आहे, नारळाची झाडं आहे आणि खूप सारे मासे पण आहे. बघा तुम्हाला दाखवत आहे की मला परत एकदा जाताना एक मासा दिसला, म्हणून मी तिकडे झूम करत होते की कुठं अजून दिसतोय की काय. आणि मग आम्हाला म्हणजे टायमिंग संपलेला, तर आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघताना तुम्हाला मी बोललेले जसे की फाटकच्या आम्ही आतमध्ये होतो म्हणून आम्हाला दर्शन भेटले. परमेश्वराची कृपा आणि शिवची इच्छा, शिवची इच्छा होती आम्ही दर्शन घ्यावे म्हणून आम्ही फाटकच्या आतमध्ये होतो म्हणून आम्हाला दर्शन भेटले. आणि तुम्ही पाहू शकता की कित्येक जण गेटच्या बाहेर होती, त्यांना कुणालाही एंट्री देण्यात आली नाही, म्हणजे बिलकुल एंट्री देण्यात आली नाही, कारण की त्यांचा एक स्पेसिफिकली टायमिंग असतो. संध्याकाळी 5:30चा टायमिंग असतो, 5:30 वाजेपर्यंत हे मंदिर चालू असतं, त्याच्यानंतर कुणालाही एंट्री भेटत नाही. आणि हे मंदिर आहे आपल्या पुण्यामध्ये लोणी काळभोरमध्ये हे मंदिर आहे. या मंदिराचं नाव आहे रामदरा. आम्ही दर्शन करून जस्ट निघालो तर बाळूमामाचं जे काही पालखी असते तर ती निघत होती. तर जस्ट आमच्या अंगावर पूर्ण भंडारा पूर्ण उडला. तर आम्हाला बाळूमामाचे पण जे काही दर्शन होते ते सुद्धा आम्हाला भेटले. आणि आम्ही पुढे निघाल्यानंतर मग आम्ही ज्यूस घेतला, लाडूनी सुद्धा ज्यूस घेतला. लाडू तसं काही जास्त ज्यूस पित नाही, बट थोडंफार ज्यूस घेतला आणि आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासासाठी. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर असा हा छोटासा व्लॉग होता. तर तुम्हाला हा कसा वाटला, जर काही चुकलं असेल तर क्षमा मागते. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much family.